महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक निमित्त सांगलीत पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं आज मारुती चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात शिवराज्याभिषेक दिन अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. शिवतीर्थावर यावेळी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पुतळ्यासमोर उभारण्यात आलेल्या शिवज्योतीचे द्वितीय वर्षपूर्ती साजरी करण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहर अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यासह शहरातील विविध मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झाले. यानिमित्ताने पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात आला. शहरातील मारुती चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर रायगडावरील मेघडंबरीचा प्रतिकृती साकारण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या परिसरात दोन वर्षापूर्वी कायमस्वरूपी ज्योत प्रज्वलित केली जावी अशी संकल्पना वीरेंद्र पाटील यांनी मांडली होती. ती त्यांनी प्रत्यक्षात आणली. शिवज्योत स्तंभासाठी पाच गडांवरील माती आणि पाच नद्यांचं पाणी आणलं होतं. सांगलीतील अखंड ज्योत प्रज्वलित करण्यासाठी रायगडावरून ती आणण्यात आली होती. गेली दोन वर्ष ही ज्योत अखंडपणे तेवत आहे. याची द्वितीय वर्षपूर्ती देखील साजरी करण्यात आली. यावेळी फत्ते शिकस्त पावनखिंड गाजलेल्या चित्रपटातील गायक अवधूत गांधी आळंदीकर यांनी सहकाऱ्यांच्या भरगच्च गीतांचा कार्यक्रम संपन्न केला. याशिवाय नयनरम्य विद्युत रोषणाई, लेझर शो, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. या सोहळ्याला शिवप्रेमी आणि सांगलीकरांनी मोठी गर्दी केली होती. Bureau report, S B N Marathi, Sangli.